विरोधकांच्या खोट्या प्रचाराला बळी पडू नका असं आवाहन उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी केलंय. राष्ट्रवादी अजित पवार गटाच्या जनसन्मान यात्रेला विधानसभेचे उपाध्यक्ष आमदार नरहरी झिरवाळ यांच्या दिंडोरी मतदारसंघात गुरुवारी सुरुवात झाली. देवळालीच्या विहितगाव येथे जनसन्मान यात्रा आयोजित करण्यात आली होती. यावेळी अजित पवारांचं ढोल ताशांच्या गजरात पुष्पवृष्टी करत स्वागत करण्यात आलं. या प्रसंगी उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या माध्यमातून संवाद साधला. उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी यावेळी विरोधकांच्या अपप्रचाराला बळी पडू नका असं म्हणत विरोधकांवर टीकास्त्र सोडलंय. त्याचबरोबर रक्षाबंधनापूर्वी महिलांना भेट म्हणून लाडकी बहीण योजनेचं दोन महिन्याचे तीन हजार रुपये येत्या सतरा तारखेला महिलांना मिळणार असल्याचं देखील पवार यांनी सांगितलं.
मी त्या स्वीकारतोय, त्या मला ओवाळताय, त्या समाधानी आहे, त्या म्हणतात चांगली योजना आणली तुम्ही लोकांनी. परंतु विरोधक याचा खोटा उलटा प्रचार करतायत. खोट्या उलट्या प्रचाराला माता भगिनींनो बळी पडू नका. आम्ही शब्दाचे पक्के आहोत. आम्ही दिलेला शब्द पूर्ण करणारी माणसं आहोत. आम्ही कामाची माणसं आहोत. आम्ही विकासाची माणसं आहोत. आम्हाला एकमेकाची उणी तुणी काढण्याची गरज नाही. काही राजकीय पक्ष आणि काही राजकीय नेते एकमेकाला अतिशय खालच्या पातळीवर टीका करतात. अरे ही काय आपली महाराष्ट्राची संस्कृती आहे? चव्हाण साहेबांनी ही शिकवण तुम्हाला मला दिली आहे, त्याचा कुठेतरी विचार करा असं आम्ही आव्हान त्यांना करतोय. मला बहिणींना सांगायचं आहे, तुम्हाला एकोणीसला रक्षाबंधन आहे, सतरा तारखेला ज्यांचे फॉर्म ग्राह्य झालेले आहेत त्यांच्या अकाउंटला जुलैचे आणि ऑगस्टचे मिळून तीन हजार रुपये तुमच्या अकाउंटला येणार आहेत. का?
या कार्यक्रमाप्रसंगी व्यासपीठावर देवळाली मतदारसंघाच्या आमदार सरोज आहिरे, राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे, राज्याचे ज्येष्ठ राज्याचे ज्येष्ठ नेते मंत्री छगन भुजबळ, कृषी मंत्री धनंजय मुंडे, राज्य महिला आयोगाच्या अध्यक्षा राष्ट्रवादी काँग्रेसच्या नेत्या रुपाली चाकणकर यांच्यासह राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. Nine news maharashtraसाठी प्रतिनिधी जितेंद्र नरवाडे.